शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण टोमॅटो पिकामध्ये जो साधारणतः 45-50 दिवसाच्या दरम्यान आपण फुल सेटिंग आपण कशा पद्धतीने वाढवू शकतो. बऱ्याच ठिकाणी फुल ड्रॉपिंगचा त्या ठिकाणी प्रॉब्लेम येतो किंवा बऱ्याच ठिकाणी कळी पिवळी पडणं, फुलगळ होणं, त्यानंतर अशा पिरियडला आपल्याला पंजेचे पंजे कशा पद्धतीने आपल्याला सेट करता येतील याच्याबद्दल आपण या ठिकाणी चर्चा करत आहोत. त्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगायचा.
माझं नाव सचिन रामभाऊ सोमवंशी, मोबाईल नंबर 8625051730.
गाव आणि तालुका पण सांगा.
<clears throat> राहणार वाकी खुर्द, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
बरं, आता तुम्ही प्लॉट बुकिंग केला, लोकांच्या तुलनेत काय वाटतं प्लॉट बद्दल?
पहिल्यापेक्षा एकदम.
तुम्ही दरवर्षी प्लॉट करता, बरोबर आहे. त्याच्यानंतर आता तुम्ही बाहेरचे पण लोकांचे प्लॉट पाहिले असतील, त्या तुलनेत काही बदल वाटतो का?
त्या तुलनेत आपला प्लॉट थोडासा एकदम चांगला वाटतो.
चांगलं. कुठं नागाळीचा प्रादुर्भाव नाही, आळीचा प्रादुर्भाव नाही, व्यवस्थित नियोजन केलेलं आहे, बरोबर आहे.
नाही, ते काहीच नाही.
आलेल्या फवारण्या तुम्ही टायमिंग घेतल्या, शेड्यूल जसं आलं तसेच तसं तुम्ही वापरलं, बरोबर आहे.
शेड्यूल प्रमाणे. हो.
बाबा काय सांगाल?
एकदम व्यवस्थित आहे बुवा असं आहे.
बरोबर आहे. फळ आज चांगलं आहे, सेटिंग चांगली वाटते, बरोबर आहे. आज या ठिकाणी पंजेचे पंजे जर आपण बघितले तर सेट झालेले आहे, बरोबर आहे. म्हणजे अडचण कोणतीच आज अडचण नाही, फळाला चकाकी आज चांगल्या पद्धतीची, स्क्रॅचेस नाही, काही नाही, बरोबर आहे.
हा. आज काही अडचण नाही बुवा असं आहे.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कामकाज करत असताना आपल्याला फुल सेटिंग, पावसाचं प्रमाण पण वाढलेलं आहे, पाऊस पण चालू आहे, परंतु आता अशा पावसामध्येच आपल्याला फुल सेटिंग सुद्धा करणं तितकेच गरजेचे आहे. आता याच्यासाठीच्या 3 ते 4 फवारणी आपल्यासाठी फार गरजेच्या राहतील. आता लक्षात घ्या, आपण पहिली फवारणी त्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायची. पहिल्या फवारणीमध्ये तुम्हाला ब्रासमोर 200 लिटर 250 मिली, 052 34 500 ग्रॅम, बोरॉन 100 ग्रॅम आणि त्याच्यामध्ये आपल्याला बुरशीनाशकचा वापर करायचा आहे. मग आता तुमच्याकडे जर सूर्यप्रकाश चांगल्या पद्धतीचा असेल तर तुम्ही त्या ठिकाणी रोको किंवा बायोस्टीनचा वापर करा, परंतु जर आपल्याकडे सूर्यप्रकाश नसेल तर आपल्याला कॉन्टॅक्ट फंगिसाईडची फवारणी घेणं गरजेची आहे. मग त्याच्यामध्ये तुमचं एंट्रोकॉल असेल, इतर बुरशीनाशकांमध्ये तुमचं Z78 असेल, अशा बुरशीनाशकाचा आपल्याला वापर करणं त्या ठिकाणी गरजेचं राहील. त्यानंतर 2 ते 3 दिवस जाऊ द्या, त्याच्यानंतर आपण दुसरी फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला आबासिन 100 मिली, अळीसाठी आपल्याला त्याच्यामध्ये तुम्हाला प्रोक्लेम तुम्हाला 70 ते 80 ग्रॅम, त्याचबरोबर आपण स्कोअरचा वापर करू शकतो. आता स्कोअर घेत असाल तर 200 लिटर 100 मिली ही दुसरी फवारणी आपण करून घ्यायची. त्यानंतर परत 2 ते 3 दिवस जाऊ द्या, परत एकदा आपल्याला कोजेन 200 लिटरला 500 ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम आणि त्याच्यासोबत आपल्याला परत एक बुरशीनाशक घ्यायचं. मग त्याच्यासोबत तुम्ही एंट्राकॉलचा जर वापर केला तर नक्कीच आपल्या प्लॉटमध्ये ग्रीनरी वगैरे तुम्हाला चांगल्या पद्धतीची दिसून येईल. तुम्हाला शेड्यूल आलेलं आहे?
हो.
बरोबर आहे. काय काय आलेलं आहे सांगा आता.
आत्ताचं का?
हा, शेवटचं शेड्यूल सांगा काय काय आलेलं आहे.
सिविक Z78.
ती टीप आलेली असेल?
नाही.
शेड्यूलची.
शेड्यूलची.
बरोबर.
200 लिटरसाठी शिविक 120 ग्रॅम, Z78 500 gram.
बरं.
करपा पेशल येते.
ओके, दुसरी फवारणी.
त्याच्यानंतर ताकद 250 ग्रॅम प्लस
बरं, टाटा कंपनीचं ताकद त्या ठिकाणी 250 ग्रॅम आहे.
Plus 100 gram.
calcium बरोबर.
मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम, बोरान 100 gram plus Vipul 500 milli.
okay okay Okay.
करपा कूज पानांवरील ठिपके.
बरं, त्याच्यानंतर
मर्जर 250 ग्रॅम, ब्लॅक डॉग 100 milli plus एम्प्लायर 400 milli.
empire plus 400 milli, म्हणजे आपल्याला आळी आणि नागाळीसाठी ती फवारणी आलेली.
त्याच्यानंतर किटाजिन 200 मिली प्लस कुमानियल 500 मिली, जीवाणूजन्य करपा.
बरोबर. आता जीवाणूजन्य करप्यासाठीची आपली जी फवारणी आपण घेतो ही या पावसामध्ये आपल्याला काळा टिपका कुठे येऊ नये, देठावरती येऊ नये, फळावरती येऊ नये, याच्यासाठी ही फवारणी करणं आपल्यासाठी फार गरजेचे राहील. आता या फवारण्या केल्या, व्यवस्थित नियोजन केलं तर अडचण त्या ठिकाणी येणार नाही. जे शेड्यूल तुम्हाला येतं, जे प्रत्येक शेतकऱ्याला सांगितलं जातं, तेच शेड्यूल तुमच्या फोनमध्ये आलेलं असतं आणि आपण त्याच शेड्यूल तुम्हाला फोन मार्फत पण किंवा व्हिडिओ मार्फत दिलेलं आहे. आता हेच जर व्यवस्थित तुम्ही नियोजन केलं तर नक्कीच प्लॉटला कुठे अडचण त्या ठिकाणी येणार नाही. त्यानंतर ड्रिपचे ऍप्लिकेशन देत असताना आपल्याला मुळीचा म्हणजे मुळी आपल्याला कायमस्वरूपी कार्यरत राहणं गरजेचे. त्याच्यासाठी तुम्हाला 2 ते 3 डोस आपल्यासाठी फार महत्वाचे राहतील. लक्षात घ्या, पहिला डोस आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचा, त्याच्यामध्ये तुम्हाला टोनर प्लस एकरी 5 लिटर, 1 एकरसाठीचा तुम्हाला डोस असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला टोनर प्लस एकरी 5 लिटर, त्याच्यामध्ये 052 34 5 ते 7 किलो पर्यंत आणि मॅग्नेशियम सल्फेट 4 ते 5 किलो हा डोस आपल्याला त्या ठिकाणी पहिला देऊन घ्यायचा. त्यानंतर 3 ते 4 दिवस जाऊ द्या, दुसरा डोस आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आता दुसरा डोस देत असताना आपल्याला त्या ठिकाणी कॅल्शियमची कमतरता असायला नको. बऱ्याच वेळेस कॅल्शियमच्या कमतरतेमुळे तुम्हाला तिरंग्याचा प्रॉब्लेम येतो, बऱ्याच गोष्टींची अडचण त्या ठिकाणी येते. त्यासाठी आपल्याला टॉपकॅल लक्षात घ्या, एकरी साधारणतः 1 लिटर पर्यंत आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून त्या ठिकाणी देऊन घ्यायचे. त्याचबरोबर आपल्याला बोरॉन 500 ग्राम हे सुद्धा आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून द्यायचे. हे 2 डोस आपण जर व्यवस्थित दिले तर अडचण त्या ठिकाणी येणार नाही. त्यानंतर परत 3 ते 4 दिवस जाऊ द्या, पावसाचं वातावरण असेल, बऱ्याच ठिकाणी जो आता 2 ते 3 दिवसासाठी पावसाचं वातावरण सांगितलेलं आहे, परंतु अशा वातावरणामध्ये आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून तिसरा डोस त्या ठिकाणी द्यायचा. त्याच्यामध्ये तुम्हाला टाटा कंपनीचं कॉन्टाप एकरी 1 लिटर, त्याच्यात सोबत तुम्हाला कॅल्शियम क्लोराईड एकरी 2 ते 3 किलो हा डोस सुद्धा आपल्याला देऊन घ्यायचा आहे. हा डोस जर आपण व्यवस्थित दिला तर नक्कीच आपल्याला कुठेही फळ चिरण्याचा प्रॉब्लेम येणार नाही, फळ सेटिंग चांगली होईल, त्यानंतर पुढे जाऊन तिरंग्याचा प्रॉब्लेम सुद्धा कमी होईल. या पद्धतीने नियोजन केलं तर अडचण त्या ठिकाणी येणार नाही. याच पद्धतीने आपल्याला फुल सेटिंग, याच आलेले स्प्रे आणि या फवारण्या जर आपण व्यवस्थित घेतल्या तर अडचण त्या ठिकाणी येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो काय करा, अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी प्रत्येक वेळेस असतात. कोणाच्या अडचणी असतील, कोणाचे प्रॉब्लेम असतील, कांद्याचे व्हिडिओ असतील ते सुद्धा तुम्ही बघत चला. आता कांद्याच्या बुकिंग त्या ठिकाणी चालू आहेत तुम्ही, किंवा इतर भाजीपाल्यांच्या बुकिंग चालू आहेत, नागपंचमीच्या लागवडीच्या बुकिंग चालू आहेत. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. काही अडचणी असतील तर विचारत चला. त्याचबरोबर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं फेसबुक पेज असेल, इंस्टाग्राम असेल किंवा आपले युट्यूबचे व्हिडिओ असतील, याच्यासाठी आपल्याला हे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सर्वप्रथम आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.